विजयोत्सवाच्या 2 दिवसातच जरांगे कडाडले.
पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं Satara Gazette याच्यासुद्धा हयगय करता कामा नये सरकार.
मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.
जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करेन.
जरांगेंनी का दिला सरकारला इशारा? हैदराबाद गॅझेटचा GR आणि Satara Gazette लागू करण्याच्या आश्वासनावर जरांगेंनी उपोषण सोडलं खरं, मात्र या आंदोलनातून मराठा समाजाला नवीन काहीच मिळालं नसल्याचा दावा केला जातोय. असं असलं तरी हैदराबाद गॅझेटच्या GR नंतर Manoj Jarange आता Satara गॅझेटवर अडून बसलेत. त्यांनी Satara Gazette लागू करण्याबाबत बोलताना थेट मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा दिलाय.
मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसणार. त्यामुळं मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका, ही माझी सगळ्यांना विनंती. आणि याला जोडून एकच, हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं Satara Gazette याच्यासुद्धा हयगय करता कामा नये सरकारनं. जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी, महिने फिने नाही, जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करीन.
जरांगेंच्या 5 दिवसांच्या उपोषणानंतर सरकारची शिष्टाई यशस्वी झाली. 9 पैकी 6 मागण्या मान्य तर 3 मागण्यांबाबत आश्वासन दिल्यानं जरांगेंनी उपोषण सोडलं. त्यानंतर मराठा समाजानं विजयोत्सव साजरा केला. मात्र उपोषण सोडताना जरांगेंना Satara गॅझेटबाबत मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी शब्द दिला होता. त्यामुळे जरांगेंनी विजयोत्सवाच्या 2 दिवसानंतर इशारा दिल्यानं शिवेंद्रराजेंनी पुन्हा एकदा आश्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय.
Satara Gazette लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण उपसमितीची लावली गेली. मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती Satara गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल.
खरं तर राज्यात 58 लाख कुणबी नोंदी सापडल्याचा दावा सरकारनं केलाय. मात्र त्यापैकी केवळ 47,000 कुणबी नोंदीच मराठवाड्यात आढळून आल्यात. आता हैदराबाद गॅझेट लागू झालं असलं तरी या नोंदींच्या जीवावर किती मराठा समाजाच्या लोकांना ओबीसीत समावेश होणार हे स्पष्ट नाही. दुसरीकडे Satara गॅझेटच्या प्रक्रियेसाठी 1 महिन्याची मुदत देण्यात आली असली तरी त्याची प्रक्रिया किचकट असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे आता गुलाल उधळला असला तरी आगामी काळात मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जरांगेंना एल्गार पुकारावा लागणार की सरकार मुदतीआधीच तोडगा काढणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. माधव सावरगावेसह bureau report, Saam TV, Mumbai.